नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग मालिकेच्या तीस सप्टेंबरच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटणार आहे की सायलीने तिचं गाठोडं पाहिलेलं असतं लहानपणीचं आणि प्रिया महिपतकडे जाणार आहे तिचं गाठोडं शोधायला आणि अर्जुन तिचा पाठलाग करणार आहे. तर आता स्टोरीला खूपच छान वळण येणार आहे. मस्त छान इंटरेस्टिंग असा ट्विस्ट दाखवलेला आहे आणि आजचा भाग खूपच छान दाखवलेला आहे. तर चला सुरुवात करूया. सुरुवातीला तर अर्जुन सायलीला रिक्वेस्ट करतो की सायली, तू मला मदत करशील का तुझ्या आईवडिलांचा शोध घेण्यासाठी? सायली जरा विचार करते आणि मग पटकन अर्जुनच्या हातात हात देऊन म्हणत असते की हो, मी तुम्हाला मदत करेल. मी खूप वेड्यासारखी वागले ना हो? नाही, पण आता आपण जे काही करू ना ते एकत्र मिळून करूयात. माझे आईबाबा जर जिवंत असतील तर त्यांना शोधण्यासाठी मी तुम्हाला साथ देईल. अर्जुन आणि सायली खूपच भावूक झालेले असतात. सायली म्हणत असते की खरंच मी वेड्यासारखीच वागले ना हो, पण मी ना माझ्या काही भावना माझ्या मनात खोलवर दाबून ठेवल्यात आणि त्यामुळे मी त्याचा सामना करू शकत नाही हो. आणि बघा ना, ही अशी चिडचिड होते मग माझी. आणि मग आता सायली बोलत असते अर्जुनशी, तर दुसरीकडे प्रियाची शोधाशोध थोड्या वेळासाठी ते दाखवलेले आहे. ती तिचं लाल गाठोडं शोधत असते तिच्या रूममध्ये, पण काही केलं तिला आता ते सापडत नाहीये, कारण ते गाठोडं अर्जुनने लपवून ठेवलेलं आहे त्याच्या रूममध्ये. तर मग सायली म्हणत असते की तुम्ही माझ्या आई बा वडिलांना शोधायची एवढी धडपड करताय, या गोष्टीला तर मी साथ द्यायला हवीच. मी तुम्हाला आता मागे नाही खेचणार, अहो मी तुम्हाला साथ देईल. अर्जुन म्हणतो की बस सायली, मला हेच हवं होतं. आता बघ मी किती पटकन तुझ्या आईबाबांपर्यंत पोहोचेल, आपण दोघेही पोहोचू. सायली आणि अर्जुन आता दोघेही स्माईल करतात. तेवढ्यात काय होतं, इकडे प्रिया तिच्या खोलीमध्ये सगळं सामान पालथं घालते, पण तिला काही ते गाठोडं सापडत नाही. ती एवढी वैतागते आणि जोरात तिच्या खोलीमध्ये जी फुलदाणी असते त्या फुलदाणीला तिचा असा हात मारते आणि ते मग धाडकन खाली पडतं. ते आता स्टीलचं असल्यामुळे जोरात त्याचा आवाज येतो आणि अर्जुन सायलीला इकडे कळतं की कोणीतरी घरात आता शिरलं आहे. प्रिया डोक्यालाच हात मारते आणि विचार करते, अरे यार, हे पडलं माझ्या हाताने. सायली अर्जुन विचार करतात, अरे कोण आहे तिकडे? आणि प्रिया मनात विचार करते इकडे, अरे देवा प्रिया, आत्ता इथे धडपडायची तुला गरज होती का? कोणी का आवाज आला ऐकलं किंवा कोणी पाहिलं तर अरे बापरे, मी आता पळून जाते पटकन. आता प्रिया दरवाजा उघडून बाहेर जाणार असते तेव्हा ती विचार करते, नको नको, कोणी मला पॅसेजमध्ये पुन्हा पाहिलं तर, अरे देवा आता मी काय करू? अर्जुन इकडे म्हणत असतो की सायलीला अश्विन आला असेल का? सायली म्हणते की हो, मलाही असंच वाटतं, अश्विन भाऊजीच आले असतील कदाचित. त्यांच्या खोलीत इकडे प्रिया आता लपून बसते तिच्या रूममध्ये, कारण तिला कळतं की कोणीतरी या दिशेने बरोबर येईल आवाज ऐकून.
सायली आणि अर्जुन बरोबर आता अश्विनच्या खोलीत शिरतात. आता तिथे गेल्यावर त्यांना सगळा पसाराच पसारा दिसतो. सायली म्हणत असते की अरे देवा, हे सगळं कोणी केलं? खोलीमधला सगळा पसारा बघून सायली म्हणते, बापरे, अहो घरात चोरबीर शिरला की काय? काय अश्विन भाऊजींच्या खोलीत सगळं सामान किती अस्ताव्यस्त आहे. अर्जुन म्हणतो, चोर असेल ना तर इथेच कुठे लपलेला असेल. प्रिया मात्र कपाटात लपली बरं का. आता हे सायलीला कळतं. सायली अर्जुनला खुणावते, ते बघा ते बघा, आता तिला ओढणी दिसते गुलाबी रंगाची. सायलीला आधी हे कळत नाही की ती प्रिया असेल, पण चोराला पकडायचं म्हणून मुद्दाम सायली म्हणते की अहो मला काय वाटतं की आपण ना बाहेर गेटपर्यंत जाऊन बघूयात. अर्जुन म्हणत असतो की अगं हो, बहुतेक आपला आवाज ऐकून तो चोर पळाला असेल. सायली त्याला खुणावते असं शांत बसा, आणि दोघीही आता बाहेर जातात मुद्दाम खोलीच्या. तर प्रिया आता कपाटाच्या बाहेर पडते आणि लगेच सायली अर्जुन तिच्यासमोर येतात आणि प्रिया अशी पकडली जाते. बघा, प्रिया आता घाबरते अर्जुन सायलीला बघून. मग आता तिला सायली म्हणत असते की हे बघा, हा आहे चोर, हा चोर तर इथेच सापडला. सायलीला आता प्रिया म्हणत असते की सायली, मी काही चोरबीर नाही, माझ्या हक्काचं घर आहे. सायली म्हणत असते की हो का, या घरावर जर तुझा हक्क असता ना प्रिया, तर तुला असं चोरासारखं घरात शिरून लपून बसावं लागलं नसतं. प्रिया सायलीला उत्तर देते, ए तू ना सगळ्यांचे कान भरलेस ना सायली, म्हणून माझ्यावर ही वेळ आली आहे आणि तसंही माझ्या काही गोष्टी राहिल्या होत्या म्हणून मी इथे आले होते. आता अर्जुनला डाऊट आला हिच्यावर. अर्जुन तिला बरोबर पकडतो आणि म्हणतो, कुठल्या वस्तू ग प्रिया, तुझं सगळं सामान तर बाहेर फेकले, तर काही गोष्टी आहेत माझ्या इथे, मी तुला कशाला सांगू रे अर्जुन. प्रिया आता उलट उत्तर देते अर्जुनला. अर्जुन विचार करतो मनामध्ये, तन्वी अशी उत्तर देते म्हणजे नक्कीच ती आता तिचं हे गाठोडं परत घेऊन जाण्यासाठी आली असावी. प्रिया अर्जुनकडे बघत असते की हा अर्जुन नक्की काय विचार करत असेल बरं, जणू काही त्याच्याकडे बघून हिला काही कळणारच होतं. पण अर्जुन तिला म्हणतो, ठीक आहे नको सांगू तन्वी, पण मला माहिती आहे तू इथे काय शोधायला आली आहे. सापडलं का गं जे शोधायला आली होतीस ते? मला माहिती आहे तुला ते सापडणारच नाहीये, पण तू जे काही लपवलेस ना ते ना सत्य आता कळेल बरं का मला. आता जेव्हा अर्जुन असं बोलतो तेव्हा प्रिया खूपच घाबरते, तिच्या तर पायाखालची जमीनच सरकते, ती नुसती बघतच राहते अर्जुनकडे. पण अर्जुनला तिच्या चेहऱ्यावरचे हावभाव बिलकुल लक्षात येऊ देत नाही आणि म्हणते, कुठलं सत्य अर्जुन, कसलं सत्य, मला काही माहिती नाही तू काय बोलतोयस, मला नाही कळत आहे तू कशाबद्दल बोलतोयस ते, आणि तसंही मला इथे तुमची तोंड बघत उभे राहायचं नाहीये, असं म्हणून लगेच आता ती तिथून कल्टी मारते. म्हणजे यांच्या लक्षात येईल न येईल तोवर लगेच खाली जाते ती खोलीच्या बाहेर. अर्जुनला कळतं ती काय इथे शोधायला आली होती, पण अर्जुनला कळले की काय मी इथे काय शोधायला आली होती तो विचार करून प्रिया मात्र आता प्रचंड घाबरलेली आहे तिकडं. ती आता खूपच घाबरून गेलेली आहे. एकतर नागराजने पण तिला आज धमकी दिली आणि आजचा एपिसोड मस्तच आहे. प्रियाची चांगलीच पळतीभूत झालेली आहे. तर सायली म्हणत असते की काय हो, काय बोलता तुम्ही तिला? प्रिया गेल्यावर सायली विचारते अर्जुनला, कसल्या सत्याबद्दल बोलत होती प्रिया, काही न्यायला आली होती ही ते? तेव्हा अर्जुन म्हणतो की सायली, मी तुला सगळं सांगतो, पण मला प्रॉमिस कर की तू या गोष्टीचा त्रास करून घेणार नाहीस. सायली म्हणते एवढं काय आहे त्रास करून घेण्यासारखं? आता अर्जुनने सायलीला सगळं डिटेल सांगितल्यावर अर्जुन म्हणतो हे बघ सायली, तुमच्या आश्रमामध्ये मधुभाऊ येणाऱ्या लोकांची गाठोडी बनवायचे, लाल रंगाचे बनवायचे ना, म्हणजे ज्या जुन्या वस्तू त्यांच्या असायच्या. त्यावेळेस सायली म्हणते की हो माहिती आहे मला. अर्जुन म्हणतो की तसंच गाठोडं तुझं आणि तन्वीचं आहे. परत सायली म्हणते की हो माहिती आहे, मी कधी माझं गाठोडं पाहिलं नाही, पण माझ्या गाठोड्यात वस्तू कदाचित मधुभाऊंच्या खोलीत असाव्यात. अर्जुन म्हणतो की नाही येत, तुझ्या आणि तन्वीच्या सगळ्या वस्तू गायब आहेत. सगळ्या गाठोड्यांमधून फक्त दोनच गाठोडे गायब आहेत. सायली, मी जेव्हा तुझ्या आईबाबांचा शोध घेत होतो तेव्हा मला हे पोलीस स्टेशनमध्ये कळलं. तन्वीने तिचं गाठोडं येथे या लॉकरमध्ये लपवून ठेवलं होतं. अर्जुनने ती जागा दाखवली आहे सायलीला, जिथून त्याने प्रियाच्या खोलीतून ते गाठोडं हलवलं होतं. ते आता तो सगळं डिटेल सांगतो. तर तो म्हणतो की सायली, त्या दिवशी माझा फोन वाजला होता बघ, तू इथे आली होतीस, आठवतंय का तुला? मग अर्जुनने सांगितल्यावर सायलीला ते आठवतं. मग अर्जुन तिला म्हणतो की आठवलं ना सायली, त्या दिवशी मी तेच गाठोडं इथून घेतलं. सायली म्हणते की अहो त्या दिवशी मला हे का नाही सांगितलं? अर्जुन म्हणतो की अगं तुला सांगितलं असतं तर तू नाराज झाली असती. सायली, तसंही मला तन्वीचं नाही तुझं गाठोडं शोधायचं होतं, पण ते सापडलंच नाही मला. पण या तन्वीचं गाठोडं मी माझ्या ताब्यात घेतलं आहे. सायली म्हणते की काय, तुम्हाला प्रियाचं गाठोडं सापडलं? आता अर्जुन म्हणत असतो की हो, आणि मला माहिती आहे शंभर टक्के तन्वी ते शोधायलाच इथे आली असणार आहे. आता असं म्हटल्यानंतर सायली म्हणते की पण प्रियाने माझं गाठोडं का लपवलं असेल? अर्जुन म्हणतो की माहिती नाही गं सायली, म्हणजे मला असं वाटतंय कदाचित तिने तुझं गाठोडं तिच्या माहेरी लपवलं असेल, म्हणजे मला असं वाटलं होतं. तेव्हा आपण जेव्हा सिनियरच्या घरी गेलो होतो ना, तेव्हा तन्वीच्या खोलीत मी आणि सिनियरने ते शोधण्याचा प्रयत्न केला होता, पण नाही सापडलं आम्हाला ते गाठोडं. तर आता सायलीला डाऊट आलेला असतो की आता प्रियाने हे जे काही काम केलं आहे ना ते काही साधंसुधं नसणार आहे. सायली अर्जुनला म्हणत असते की हे सगळं ना खूपच भयंकर आहे, प्रियाने माझं गाठोडं पण लपवलं हे काही असंच नसणार, तिचा ना फायदा असल्याशिवाय हे करणार नाही ती. आता असं सायली म्हटल्यानंतर अर्जुन मग सायलीला म्हणतो की पण सायली, तुझ्या आणि तिच्या लहानपणीच्या वस्तूमध्ये असं काय आहे जे ती शोधायचा प्रयत्न करते? नाही म्हणजे मला या गोष्टीचे क्लू नाही लागत आहेत, मला या प्रश्नाचे उत्तरच मिळत नाहीये. बस सायली आता अर्जुनला म्हणते, हे बघ अहो हे बघा अहो मला ना आता प्रियाचं गाठोडं पाहायचंय, म्हणजे कदाचित मला उत्तरं मिळतील की प्रिया इथे कशासाठी आली होती. चला बरं दाखवा मला ते गाठोडं कुठे ठेवले तुम्ही. आता अर्जुन म्हणत असतो की चल ते आपल्या रूममध्ये तुला दाखवतो. तरी ते सायलीने ते गाठोडं पाहिले आणि ते गाठोडं बघून तिला तिच्या लहानपणीचा भूतकाळ पण आठवलाय आणि त्या गोष्टीमुळे तिला आता त्रास पण होतोय. तर आजचा भाग आपण आता येथे संपूया. आता सायली आणि अर्जुन दोघे मिळून तिच्या आईबाबांचा शोध घेणार हे आपल्याला नक्कीच पाहायला मिळणार आहे. तर आता भेटूया उद्याच्या नवीन एपिसोडमध्ये. आणि तुम्हाला असे स्टोरी टाईप ठरलं तर मगचे भाग पाहायला आवडतात का ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि अजून तुम्हाला कोणत्या सिरियलचे असे भाग पाहायला आवडतील ते सुद्धा सांगा. येथेच थांबूया, भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.